सण उत्सव दरम्यान भंडारा पोलीस विभागातर्फे भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी कोंबिंग नाकाबंदी ऑपरेशन राबविण्यात आले. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्यात नाकाबंदी आणि कोंबिंग ऑपरेशन मोहीम दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला सायंकाळी 6 वाजता ते दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला रात्री 12 वाजता दरम्यान राबविण्यात आली. आगामी येणारे सणासुदीच्या कालावधीत हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने सण उत्सव शहरात आणि ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरे होणार आहे. सदर सण उत्सवादरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता पूर्वीच उपाययोजना करणे आवश्यक आहे. सर्वत्र शांतता राहावी आणि कोणताही घातपाती कृत्य किंवा अप्रिय घटना घडू नये याकरिता जिल्ह्यात कोंबिंग ऑपरेशन आणि नाकाबंदी मोहीम यशस्वी राबविण्यात आली. पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल, पोलीस स्टेशन भंडाराचे ठाणेदार सूर्यवंशी यांनी प्रत्यक्ष भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौक ते शास्त्री चौक येथे रूट मार्च केले. तसेच भंडारा जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन येथे दारूबंदी, जुगार, सट्टा जुगार, रेती तस्कर, NDPS चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी, मोटरपंप चोरी अंतर्गत कारवाई करण्यात आली. कारागृहावरून सुटलेले गुन्हेगार, अभिलेखावरील गुन्हेगार आणि इतर गुन्हेगारांना आणि त्यांच्या घरांची तपासणी करण्यात आली.